फावल्या वेळात काय करायचे? महाभारतात एक सुंदर कथा येते ती अशी की जेव्हा पांडवांना 12 वर्षाचा वनवास होता, पांडव आणि द्रौपदी अद्वैत वनात राहू लागतात. त्यांची विचारपूस करायला भगवान श्रीकृष्ण वनात जातात. त्यांची विचारपूस करत असताना भगवान भीमाला विचारतात, तुम्हाला वनवास झाला आहे, आता तू काय करणार भीमा? त्यावर भीमा म्हणतो, आता आमच्याकडे वेळच वेळ आहे, मी खाणार आणि झोपणार. हे ऐकून भगवान कपाळावर हात मारतात आणि पुढे जातात. भगवान झोपडीत जातात, तिथे बसलेल्या द्रौपदीची विचारपूस करून तिला विचारतात, ताई, नकुल सहदेव कुठे आहेत? द्रौपदी म्हणते, ते पहा झाडाखाली बसलेत. भगवान त्यांच्याकडे जातात आणि त्यांना पाहतात तर ते दोघे सारीपाट खेळत असतात. भगवान त्यांना पाहून म्हणतात, हौस फिटली नाही वाटतं तुमची, या खेळामुळे तर ही वेळ आली आहे तुमच्या सर्वांवर. ते दोघे लाजतात आणि भगवंताला प्रणाम करतात. भगवान पुढे युधिष्ठिराकडे म्हणजे धर्मराजाकडे जातात आणि म्हणतात, काय हे धर्मा, तुम्ही सर्व वेळ मिळाला म्हणून फक्त आराम करताय, हे बरोबर नाही. त्यावर अर्जुन म्हणतो, हे कृष्णा, काय करणार, आम्हाला आता वेळच वेळ आहे. हे या सर्वांचे विचार ऐकून भगवान विचारात पडतात आणि निर्णय घेतात. या सर्वांना एकत्र करून म्हणतात, चला आपल्याला इंद्राकडे जायचं आहे. तोच अर्जुन म्हणतो, कशाला? भगवान म्हणतात, तुला मृदंग शिकायचा आहे, धर्माला सल्ला कसा द्यायचा हे शिकायचं आहे, भीमाला स्वयंपाक, सहदेवाला घोडे राखायला, नकुलला रथ चालवायला आणि द्रौपदीला झाडलोट करणं शिकायचं आहे. हे ऐकताच सर्व आश्चर्यचकित होऊन भगवंताकडे पाहू लागतात. धर्मराजा म्हणाले, भगवान, आम्ही राजे आहोत हे शिकून काय फायदा? तुम्ही द्रौपदीची तरी विचार करा, ती भरतवर्षाची स्मरादिनी आहे. भगवान म्हणतात, जास्त विचार करू नका, वेळ आल्यावर कळेल सर्व. आणि हे सर्व इंद्रमहालात जाऊन विविध काम शिकतात. 12 वर्षांचा वनवास संपतो, पण 1 वर्षाचा अज्ञातवास राहिला होता. कौरवांनी 12 वर्षाचा वनवास पांडवांना दिला होताच, पण त्याचबरोबर असा डाव पण केला होता की जर वनवासानंतर 1 वर्षात जर तुम्ही आम्हाला दिसलात तर परत तुम्हाला वनवास आणि अज्ञातवास होईल. आता सर्वांना कळेना की आपण 1 वर्ष लपायचे कुठे. त्यांनी भगवंतांना विचारलं. भगवंत म्हणतात, हीच ती वेळ आहे, तुम्ही रिकाम्या वेळात जी इंद्राकडे जाऊन कामं शिकलात ना, आता तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि भगवंतांनी त्यांना विराट राजाचा पत्ता दिला. ते सर्वजण स्वतःची ओळख लपवून विराट राजाकडे सेवकाचे काम करतात. यात धर्मराजा कंक नावाचा ब्राह्मण होतो आणि राजाला सल्ला देतो. भीम बल्लव नावाचा आचारी होतो. अर्जुन बृहन्नडा नावाचा मृदंगवादक होतो. सहदेव घोडे राखणारा, नकुल रथसारथी, तर द्रौपदी विराट राजाची राणीची दासी होते.
याप्रमाणे खाली वेळात शिकलेल्या कामाचा त्यांना अशा प्रकारे फायदा होतो. तात्पर्य या कथेवरून हेच कळते की रिकामा वेळ मिळाला की झोपा काढण्यात आणि गेम खेळण्यात वाया घालवायचा नसतो, तर या वेळात आपल्याला बुद्धीला चालना मिळेल अशी कामं करावी. व्यायाम, योग, घरगुती कामे, कोडी सोडवणे, विद्यार्थ्यांनी पुढच्या वर्षाचा अभ्यास, मुलामुलींनी दोघांनीही वेगवेगळे पदार्थ करायला शिकणे, गावात असाल तर शेतीची कामे, अशी खूप कामं आहेत आपल्याकडे. सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आपल्या बुद्धीला, मनाला चालना मिळण्यासाठी धार्मिक ग्रंथांचे अवलोकन, अध्ययन करणे आवश्यक आहे. कारण आपण MBA, CA, advocate, MCom, ME असे उच्च शिक्षित असाल, पण या शिक्षणामुळे माणूस विवेकी तर होतो, पण तो विवेक वापरायला अध्यात्म शिकवते. धार्मिक ग्रंथ वाचून कोणाला पद मिळणार नाही, पण मिळालेल्या पदावर अहंकार सहित रहित कसं राहायचं याची चालना मिळेल. कोणाला धन मिळणार नाही, पण जवळ 10 रुपये जरी असतील तरी त्याच्या समाधानी कसं राहायचं याची चालना मिळेल. कोणाला प्रतिष्ठा मिळणार नाही, पण दुसऱ्याच्या संपत्तीला पाहून मनात आग लागणार नाही. माणूस जन्माला आल्यापासून आनंदाच्या मागे धावत आहे, पण आनंद तर सोडाच, सुखही त्याला मिळत नाही. कारण संसार दुःखालयम अशाश्वतम. आनंद स्वरूप फक्त भगवानच आहे. तो आनंद सतचिंत आनंद श्रीमद भगवद्गीतेत, श्री ज्ञानेश्वरीत, श्रीमद भागवतात, तुकोबा ज्ञानोबा गाथेत अशा अनेक ग्रंथात आहे. आपल्या संतांनी, ऋषी मुनींनी इतके ग्रंथ लिहून ठेवलेत की जर ते ग्रंथ एकमेकांवर ठेवले तर वैकुंठापर्यंत शिडी तयार होईल. भगवंताला ज्ञानी भक्त खूप मोठा आवडतो. हीच वेळ आहे मायबाप, इतके ज्ञानी व्हा की जसे तुकोबा म्हणतात, तुका सहज बोले जरी वाणी, वेदांत वाहे त्याच्या घरी पाणी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि फावल्या वेळात, रिकाम्या वेळात कसं आपण काही करू शकतो, जर ह्या कथेवरून किंवा ह्या व्हिडिओमधून जर तुम्हाला समजले असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.